आजचा भाग पाहून असं वाटतंय की दोष कोणाचा आहे हे कळलं, पण शिक्षा कोणाला मिळणार याची खरी सुरुवात आत्ताच झालीय. कावेरी काकू जीवासाठी मस्त गरम गरम वरण भात घेऊन आलेले आहेत. गुड्डू त्यांना म्हणत असतो की हे खूप चांगलं केलं तुम्ही, जीवादादांना सुद्धा खूपच भूक लागली होती, तुम्ही जेवूपर्यंत मोठे मालक येणार नाहीत याकडे मी लक्ष देतो. इथे बघा प्रेक्षकांनो, कावेरी काकूंचं हे वागणं फक्त प्रेम नाही तर मायेचं प्रतीक आहे. भूक लागलेला जीवा, गरम वरण भात आणि आईसारखं भयवणं, अशा क्षणात नात्यांची खरी किंमत कळते. जीवाला तर वरण भात खूपच आवडत असतो, त्यामुळे घाईघाईत तो पटकन भातात हात घालतो आणि त्याला भाजतं. हे सगळं नंदिनी वरून पाहत असते. जीवाला भाजलेले बघून तिला थोडं वाईट वाटतं. प्रेक्षकांनो, आणि इथेच दिसतं नंदिनीचं सायलेंट प्रेम. काही न बोलता दुरून पाहून सुद्धा तिच्या मनात जीवासाठी किती काळजी आहे हे जाणवतंय नाही का? कावेरी काकू म्हणतात, तरी नंदिनी म्हणाली होती त्यांना म्हणावं घाईघाईत एकदम हात घालू नका, भात गरम आहे, हात भाजेल. हे ऐकून जीवाला तर विश्वासच बसत नाही. प्रेक्षकांनो, जीवासाठी हा क्षण खूप मोठा आहे, कारण ज्याच्याशी तो बोलत नाही, जिच्यापासून तो दूर आहे, ती नंदिनी आजही त्याचाच विचार करत आहे. कावेरी काकू म्हणतात, आत्ता सुद्धा बाल्कनीतून बघत असेल ती, कारण तिला काळजी आहे तुमची. जीवा बघतो तर नंदिनी पटकन आत निघून जाते. प्रेक्षकांनो, नजरानजर चुकवणं कदाचित सोपं असेल, पण मनातल्या भावना कुठे लपतात? नंदिनीचं हे शांतपण, आत दडलेली तळमळ आणि न बोलता व्यक्त होणारं प्रेम खूप काही सांगून जातं. जीवाला आठवत असतं की त्याने नंदिनीला फोनवर सांगितलेलं असतं की तुझ्या हातचं वरण भात खाऊसं वाटलेलं आहे. ती आठवल्यामुळे जीवा नको नको म्हणतो. इथे जीवा आतून पूर्णपणे हललेला आहे. आठवणींचा भार, मनातली ओढ आणि बाहेरचा राग सगळं एकाच वेळी. पण कावेरी काकू काही ऐकत नाहीत. त्या म्हणतात, भूक लागलीये ना, मी भरवते. मी म्हटलं ना तुम्ही मला माझ्या मुलासारखे आहात आणि आता तुमची आई सुद्धा इथे नाहीये, मग मीच तुमची आई. प्रेक्षकांनो, कावेरी काकूंच्या या शब्दांनी तर डोळे पाणावतात. नातं रक्ताचं नसूनही आई पण किती सुंदर असू शकतं हे इथे दिसतं. असं म्हणून कावेरी काकू जीवाला वरण भात भरवतात. जीवाला जेवताना बघून नंदिनीला खूप छान वाटतं. नकळत तिचे डोळे भरून येतात. नंदिनीचं हे शांत रडणं खूप काही सांगून जातं. शब्द नाहीत, आवाज नाही, पण अजूनही न संपलेलं प्रेम तिच्या डोळ्यात स्पष्ट दिसतंय. दुसरीकडे पार्थ झोपत असताना त्याला तर काव्याचेच भास होत असतात आणि तिकडे काव्या तिच्या टेडी बोक्यावर छान पांघरून घालून त्याच्याशी बोलत असते की तू आणि मी आता एकत्रच असणार आहोत बोक्या. प्रेक्षकांनो, इकडे स्वप्नात तिकडे वास्तवात, पण दोघांचं मन मात्र एकमेकांभोवतीच फिरत आहे. तिकडे पार्थ आणि इकडे काव्या दोघं सुद्धा एकदमच एसीचं टेम्परेचर वाढवतात. पार्थ झोपलेला असताना त्यांनी काव्याचं जे स्केच काढलेलं असतं ते अलगद उडत उडत त्याच्या बेडवर येतं. एकीकडे काव्या टेडी बोक्याला घेऊन झोपते आणि दुसरीकडे पार्थ सोबत त्याच्या बेडवर काव्याचं स्केच असतं.
जीवाला तर रिक्षामध्ये कसं झोपायचं हेच समजत नसतं. तो विचार करत असतो की पाय कुठे ठेवू, डोकं कुठे ठेवू. नंदिनीच्या फोटोशी तो बोलत असतो की खूप त्रास होत आहे, पण तुझ्यासाठी काय पण. प्रेक्षकांनो, कधी कधी माणूस समोर नसतो पण फोटो मात्र मनातला सगळा संवाद ऐकतो. जीवा फोटोशी बोलतोय कारण नंदिनी अजूनही त्याच्या मनातून गेलेली नाही आणि इकडे नंदिनी जीवासाठी खूपच अस्वस्थ झालेली आहे. खिडकीतून जीवाला बघत म्हणते की रिक्षामध्ये यांना नीट झोप लागणार आहे का? तरी सुद्धा आडमोठेपणा करायचा काही सोडणार नाही, पण जाऊ दे, मी कशाला त्रास करून घेऊ असं म्हणून सुद्धा. जीवाला रिक्षामध्ये तसं झोपलेलं बघून नंदिनी सुद्धा बेडवर न झोपता कोचवर झोपते. हे कावेरी काकू येऊन बघतात. त्या म्हणतात की तिकडे जीवा तसा झोपलेला आहे म्हणून नंदिनी सुद्धा तशीच झोपलीये. नवऱ्यावर चिडलेल्या बायकोचा राग लगेच दिसतो, पण तुझं हे सायलेंट प्रेम खूप काही सांगून जातं नंदिनी. रम्या वसुंधराला म्हणत असते, अजून किती फेक अकाउंट काढून comment करणार आहेस? वसुंधरा म्हणते, थांब ग रम्या, ही शेवटची comment करू दे. रम्या विचारत असते की comment काय करत आहेस ते तरी सांग. वसुंधरा सांगते की जीवा, तू कितीही व्लॉग तयार कर, पण सोळा डिसेंबरला जी घाण झाली आहे ती कधीही पुसली जाणार नाही. प्रेक्षकांनो, वसुंधरेचे हे शब्द फक्त टोमणा नाहीत तर जखमेवर मीठ चोळणारे आहेत. सोळा डिसेंबरचा उल्लेख म्हणजे पुन्हा एकदा त्या घाणेरड्या खेळीची आठवण करून देण्याचा प्रयत्न आहे. पार्थला स्वप्नामध्ये सुद्धा काव्याच दिसत असते. ती म्हणत असते, तुम्ही छान मैत्री जपली, स्वतःच्या आवडीनिवडी विसरून आतापर्यंत तुम्ही मैत्री निभावली, आता माझ्यावर वेळ आलेली आहे, तुमच्या नावाचं मंगळसूत्र घातलं आहे मी गळ्यात. जीवा सुद्धा दिसतो, तो म्हणत असतो की अशी बायको दिली आहे देवाने जिने साथ दिली, वेळ प्रसंगी काळ सुद्धा पिळला, तिच्यामुळेच पुन्हा कविता करू लागलो. नंदिनी जर सोबत असेल तर मी कोणत्याही संकटाला सामोरे जाऊ शकतो, कोणाशीही लढू शकतो. पार्थला काव्या आणि जीवाचा फोटो सुद्धा दिसतो आणि तो खडबडून जागा होतो, तर त्याला त्याच्या बेडवर काव्याचं स्केच दिसतं. पार्थ जीवाचं व्हायरल झालेलं रील बघत असतो. दुसरीकडे एवढ्या रात्री वसुंधरा आणि रम्या चेस खेळत बसलेले असतात. रम्या पुढची चाल काय करायची याचा विचार करत असते, तर वसुंधरा पेंगा काढत असते. ती म्हणते, खेळ ग पटापटा, मला झोप येत आहे, तुला जर झोप येत नसेल तर फोनवर रील बघत बस. पण रम्या म्हणते, मी ठरवलंय की निदान आठ तास तरी फोन हातात घ्यायचा नाही, त्यामुळे मी फोन बाजूला ठेवलेला आहे. हे ऐकून वसुंधराला तर खूप हसू येतं. ती म्हणते, थोड्या वेळापूर्वी आपण जीवाचा व्हिडिओ बघत होतो, विसरलीस का? फेक अकाउंट करून त्यावर comment केल्या आणि हे काय बोलतेस तू? हे ऐकून रम्याची तर हवाच टाईट होते. ती म्हणते, अगं हळू बोल ना, स्वतःच आपल्यासाठी खड्डा खणत आहेस का? कुणी ऐकलं तर? प्रेक्षकांनो, वसुंधरा सहज बोलतीये पण रम्या घाबरतीये, कारण तिला माहीत आहे की फेक अकाउंटची ही खेळी जर उघड झाली तर सगळा खेळ संपेल. वसुंधरा म्हणते, कोणी आहे का आपल्या आसपास? काहीही काळजी करू नकोस, ते फेक अकाउंट आपण तयार केलेली आहेत, हे कोणालाही कळणार नाही.
पार्थ comment वाचून विचार करत असतो की कोणाकोणाला उत्तर देणार आपण. सोशल मीडियावर लोक अंधारात वार करत असतात. या सगळ्याची सुरुवात सोळा डिसेंबरपासून झालेली आहे. पण प्रश्न हा आहे की ते फोटोज आले कुठून? आता या गोष्टीचा शोध मी लावणार. सोळा डिसेंबरचं हे गुपित शोधल्याशिवाय मी शांत बसणार नाही. प्रेक्षकांनो, आतापर्यंत जे दडलेलं होतं ते आता बाहेर यायची वेळ आली आहे. पार्थचा निर्धार सांगतोय की सोळा डिसेंबरचं सत्य आता लपून राहणार नाही. रम्या वसुंधराला सांगत असते, काव्य आल्यापासून मी खूप डिस्टर्ब झाली आहे. मला नव्हतं वाटलं की ती परत येईल. आई, तू प्लीज काहीतरी कर ना. काव्या नावाचा वजीर माझ्या पार्थ राजापासून हटव. वसुंधरा म्हणते, तुला एक गोष्ट कळते का? घरामध्ये सगळे प्रयत्न करतात पार्थला समजवण्याचा, पण तरीसुद्धा पार्थ त्याच्या निर्णयावर अटळ आहे. जोपर्यंत त्याचा तोल जात नाही तोपर्यंत तुला काळजी करण्याची गरज नाही. रम्या म्हणते, सोळा डिसेंबरला पार्थनी जे काही पाहिले त्याचा खोलवर त्याच्या मनावर परिणाम झालेला आहे. त्या दिवशीचे ते फोटोज. तितक्यात पार्थ तिथे येतो आणि म्हणतो, हो तेच फोटोज तुम्हीच टाकले ना पेनड्राईव्हमध्ये? पार्थच्या या वाक्याने सगळेच गारठात. पेनड्राईव्ह आणि फोटोजचा उल्लेख करताच खेळी उघड होण्याची भीती स्पष्ट दिसते. हे ऐकून वसुंधरा हसत म्हणते, हे काय बोलतोस तू पार्थ? रम्या सुद्धा म्हणते, आम्ही कशाला करू असं काही? वसुंधरा म्हणते, एवढा गंभीर आरोप करतोयस तू, तर तुझ्याकडे एखादा पुरावा तरी आहे का? पार्थ म्हणतो, माझ्याकडे कारणं खूप आहेत आणि खणायला गेलो तर बरंच काही हाती येईल. त्याआधी तुम्हीच मान्य करा. आता का दातखिळी बसली? हे मला कसं कळलं असा प्रश्न तुम्हाला नक्कीच पडला असेल, तर त्याचं उत्तर सुद्धा मीच देतो. आठवते का रम्या, नागपूरच्या प्रोजेक्टवर काम करण्यासाठी मी तुझ्याकडे लॅपटॉप मागायला आलो होतो, तेव्हा तू असं म्हणाली होतीस की विचारतोस काय, घे ना, माझं जे काही आहे ते तुझंच तर आहे. लॅपटॉपवरचा डीपी बघून म्हणतो की एवढी आवडते का सिनेमा कॉफी तुला? तर रम्या म्हणते, पार्थ ही तर तुला आवडते आणि तू मला आवडतोस म्हणून हा फोटो. हे सगळं जेव्हा होत असतं तेव्हा रम्या पीठ मळत असते, त्यामुळे ती पार्थला लॅपटॉपचा पासवर्ड सांगते. तोच सिनेमा कॉफीचा फोटो, तीच प्रोफाईल आणि जीवा नंदिनीवरची घाणेरडी comment. अजून काही पुरावे, लिंक, कन्क्लुजन हवं का? पार्थ खूप चिडलेला असतो. तो ओरडून म्हणतो, बोला आत्या. वसुंधरा म्हणते, ठीक आहे, मी मान्य करते, ती comment आम्हीच केली होती, कारण पार्थ आम्हाला तुझ्याबद्दल खूप वाईट वाटलं. जीवाचा तो व्हिडिओ बघून खूप राग आला, मग केली आम्ही दोघींनी comment. पार्थ म्हणतो, जीवा माझा भाऊ आहे. त्यावर पटकन रम्या म्हणते, पण तो नालायक आहे, गुन्हेगार आहे तुझा. पार्थ खूप चिडतो. तो म्हणतो, कोण कोणाचा गुन्हेगार आहे हे व्यवस्थित माहीत आहे सर्वांना आणि हा आमचा पर्सनल मॅटर आहे, तू यामध्ये पडू नको. इथे पार्थचा संयम सुटतो. ज्यांनी झाडाच्या मुळावर कुऱ्हाडीने घाव घातले आहेत त्यांनी तुटलेल्या फांदीसाठी रडायला येऊ नये. कायम तुम्ही काव्या आणि नंदिनीला खाली खेचत असता, सतत काही ना काही बोलत असता, त्यांना त्रास देत असता. वसु आत्या, नंदिनीच्या बाबतीत जे काही केलं आहेस त्यामुळे या जन्मात तरी तुला माफी नाही. सोळा डिसेंबरला सगळे आनंदात असताना गालबोट लावायची घाणेरडी इच्छा फक्त तुमचीच असू शकते, खात्री आहे मला. पार्थ इतका ठाम आहे कारण त्याला आता शंका नाही, खात्री आहे. तो म्हणतो, कारण इतकं सगळं झाल्यानंतर तुम्ही काहीच बोलला नाहीत, ना आमच्या बाजूने ना त्यांच्या विरोधात. यावरूनच मला समजून जायला पाहिजे होतं की हे तुम्हीच केलं आहे.